नमस्कार, मी स्वाती, Swatis Recipesमध्ये आज आपण शाळेच्या डब्याच्या सिरीजमध्ये दुसरी रेसिपी पाहतोय. अगदी साध्या सरळ सोप्या भाज्या आणि सोप्या रेसिपीज मी तुमच्यासोबत घेऊन येत आहे. अशा काही नवीन नाही आहेत, आपल्या सर्वांच्या ओळखीतल्या आहेत, हाताखालच्या भाज्या आहेत, पण अगदी सहजतेने कशा बनवायच्या याच्यासाठी छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. जसं भेंडी रात्रीच धुवून तुम्ही ठेवू शकता, म्हणजे ते सकाळी वेळेवर धुवून जर थोडीशी जरी ओलसर असली तर मग भेंडीची भाजी ही चिकट होते. पण रात्री धुवायला विसरलात, पहाटे उठल्या उठल्या सकाळी पहिले भेंडीची भाजी जर बनवायची असेल तर भेंडी धुवून निथळत ठेवायची, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आणि भेंडी कट करताना अशी लहान एकदम बारीक साईजमध्ये कट करावी, म्हणजे एकदम बारीकही नाही आणि थोडीशी मोठीही नाही. याने काय होते, भेंडीची भाजी ही लवकर शिजते आणि ती क्रिस्पी कुरकुरीत बनते. तर चला आता भेंडीच्या भाजीला फोडणी देऊया. तर फोडणी द्यायसाठी अगदी सहज आणि सोपी पद्धत, कारण सकाळी कोणाला जास्त तामझाम करण्याचा वेळ नसतो आणि आपण मुलांच्या डब्बा बघतोय तर मुलांना जास्त मसालेदार भाज्या नकोत. तसंच डब्यामध्ये कोणालाच मसालेदार भाज्या द्यायच्या नसतात, हलक्या फुलक्याच भाज्या देत असतात. तर इथे बघा लहान मुलांची भाजी आहे, त्यामुळे तेल गरम झालं, मोहरी घातली, थोडंसं कढीपत्त्याची पानं होते म्हणून घातले, मीठ, हळद आणि लाल तिखट. आता मीठ आणि हळद, लाल तिखट हे सर्व जिन्नस आपण किती क्वांटिटीमध्ये भाजी बनवतोय त्यानुसार कमी जास्त करावं. मुलं अगदी लहान असतील तर तिखटाचं प्रमाण सांभाळून टाकावं. भेंडी घालून घेतली. आता ही भेंडी आपण मिक्स करून घेऊयात, म्हणजे जो हे मसाले आहेत आणि तेल आहे याच्यावरती हे व्यवस्थित परतल्या जाईल. तेलाचं प्रमाण आपण कमी वापरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. शक्यतोवर भेंडीची भाजी बनवतोय तर दुसऱ्या भाजीऐवजी तेल थोडंसं जास्त लागतं, पण Tiffin मध्ये द्यायचं आहे तर मग जास्त तेल जर झालं तर Tiffin मधून ते तेल बाहेर निघतं, मग बुक्सला लागतं, वेगळी बास्केट असली तरी पण ते बास्केटला लागतं. तर यासाठी Tiffin च्या भाज्यांमध्ये तेल कधीही कमी घालावं. वरतून मी 1 चमचा धन्याची पावडर घातलेली आहे, ऑप्शनल आहे. या भेंडीची भाजी शिजवताना झाकण ठेवायची नाही, ही आपली मेन टिप्स समजा, कारण भेंडीची भाजी तुम्ही झाकण ठेवून शिजवली तर ते चिकट होते, त्याला पाणी सुटते, म्हणून ती मोकळी मोकळी शिजू द्यायची. आता नाश्त्याला सुद्धा काहीतरी द्यायचं असतं, एक भाजीपुडचा डब्बा आणि एक नाश्त्याचा डब्बा. तर नाश्त्यासाठी इन्स्टंट बनणारे आपण बेसनाचे धिरडे किंवा बेसनाचे चिले बघूयात. वेगवेगळ्या पद्धती असतात आपापल्या. माझी पद्धत मी तुम्हाला सांगते. मी प्लेन बेसनाची बनवते, काही जण यामध्ये रवासुद्धा घालतात, तो सुद्धा धिरडा चांगला लागतो, क्रिस्पी आणि कुरकुरीतसुद्धा होतो. नुसतं बेसनाचे बनवले तर हे चालतील. तर त्यामध्ये आपण काय केलं आहे, थोडेसे काही मसाले घालून घेतले, जसं तिखट, मीठ, हळद. तिखटाऐवजी आपण चिली फ्लेक्स घालतोय म्हणजे धिरड्यांमध्ये छान दिसते. आणि याच्यामध्ये आपण खूप सारे पांढरे तीळ घातलेले आहेत. तीळ घातल्याने काय होते, आपले धिरड्यांमध्ये तो दिसायला उठून दिसतात.
कसुरी मेथी घालतोय. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर ती घालावी, ओली असली तरी चालते, म्हणजे हिरवी आणि सुकलेली असली तरीही चालते. आता थोडं थोडं पाणी घालून आपण याचा एक डो नाही म्हणू शकत, ते बॅटर बनवून घेऊयात, कारण धिरडे बनवतोय तर बॅटरच लागेल. बघू शकता एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि लम्प्स मोडत मिक्सरच्या साहाय्याने किंवा रवीच्या साहाय्याने किंवा चमच्याने तुम्ही हे छान असं मिक्स करून घ्यायचं. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, परफेक्ट. चला आता पटकन मी इकडे पोळ्या करून घेतल्या होत्या तोपर्यंत, कारण 2 चपात्या देते आणि भेंडीची भाजी आणि हे धिरडे नाश्त्याच्या डब्यामध्ये. तर त्याच तव्यावरती आपण थोडंसं तेल लावून घेऊयात आणि त्याच तव्यावरती हे धिरडे घालून घेऊयात. हे धिरडे तुम्हाला नॉनस्टिकच्या तव्यावरती वगैरे घालायची गरज नाही. आपला जो पोळीचा तवा असतो म्हणजे लोखंडी तवा, त्याच्यावर सुद्धा अगदी आरामात निघतात, अजिबातही चिकटत नाहीत. सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यावं. बघू शकता जेवढा हवा लहान मोठा तेवढा धिरडा पसरून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण कसुरी मेथी घातली, छान हिरवे पानं मस्त दिसतायत, पांढरे तीळ सुद्धा उठून दिसतात. तिखटाऐवजी चिली फ्लेक्स घातलं त्यामुळे ते सुद्धा दिसायला भारी दिसतंय. आता चिली फ्लेक्स कमी अधिक प्रमाण करावं, मुलं अगदीच लहान असतील तर जेमतेम नावापुरतं टाकावं. बघू शकता एक बाजू झाली, पलटून घेतलेलं आहे. तर चला याच पद्धतीने आपण येथे 2 धिरडे बनवून घेऊयात. बाकीचं सारण उरलं तर आपण नाश्त्याला सुद्धा त्याचे बनवू शकतो, पण मुलांना सकाळी घाई असते तर त्यांचं आधी करून द्यायचं, मग मुलं गेली की आपलं शांततेने बनवायचं आणि खायचं आरामात. थोडंसं बॅटर शिल्लक भिजवा म्हणजे तुमचा सकाळचा नाश्त्याचा प्रश्न सुटेल. छान लागतात हे धिरडे बेसनाचे. आमच्या विदर्भामध्ये याला आयते म्हणतात, बेसनाचे आयते. चला तर आता बनलंय सर्व, थोडं थंड पण झालंय. आता Tiffin पॅक करूयात. 2 छान मी तेलाच्या पोळ्या बनवल्या आहेत. शक्यतोवर मुलांना पोळीच द्या, तेलाची जी घडीची पोळी बनवतो ना आपण ती, म्हणजे ती कशी नरम राहते. फुलका कधी कधी थोडासा वाकस किंवा वातड होण्याची शक्यता असते, होतो जसा नाही, पण 100% तेलाची घडीची पोळी ही नरमच राहते. तर मी शक्यतोवर घडीचीच पोळी देते Tiffin मध्ये. आणि इथे बघू शकता धिरडे पण छान थंड झालेले आहेत. आणि चला आता हे सुद्धा पॅक करून घेऊयात. मस्तच सॉफ्ट झालेलं आहे. आता भाजी तुम्ही म्हणाल एवढी सारी भाजी दिली का? नाही हो, फोटो काढायसाठी तेवढी ठेवली, बाकीची काढून घेईल. तुम्ही तुमच्या मुलांच्या आवश्यकतेनुसार Tiffin भरावा. बघू शकता धिरडा काय अप्रतिम दिसतोय. मी असं मधातून कट केलाय म्हणजे Tiffin मध्ये भरायला सुद्धा हा सोपा जाईल आणि शाळेत मुलांना खायला सुद्धा सोपा जाईल. असा रोल करून दिला तर मुलं मस्त खातात. टोमॅटो केचप द्या याच्यासोबत किंवा एखादं लोणचं द्या, छान लागतो. नाश्त्याच्या डब्यामध्ये कधी तेलकट पदार्थ देण्याऐवजी असे पदार्थ तुम्ही निवडा म्हणजे ते हेल्दी असतात. तर कशी वाटली आजची साधी सरळ सोपी हाताखालची डब्याची रेसिपी? आवडली ना?
तर नक्की कमेंटला सांगा आणि लाईक करायला अजिबातही विसरू नका. अशाच रेसिपीज जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर प्लीज चॅनललासुद्धा हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.